नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही बास्केट वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण 6 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 8 अधिक 3च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. ही वीण दोन भागांमध्ये विणली जाते. हा जो खालचा भाग आहे तो ए भाग आहे आणि हा जो वरचा भाग आहे तो बी भाग आहे. प्रत्येक भाग हा 6-6 ओळींचा आहे. हा ए भाग 6 ओळींचा, हा बी भाग 6 ओळींचा. याप्रमाणे ही वीण विणायची आहे. पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 3 सुलट, 5 उलट. याच क्रमाने शेवटपर्यंत विणत जायचं आहे, टाके संपेपर्यंत. 3 सुलट, 5 उलट. शेवटी 3 सुलटच आले पाहिजेत. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 3 उलट, 5 सुलट. टाके संपेपर्यंत हेच रिपीट करायचं आहे. 3 उलट, 5 सुलट. शेवटी 3 उलटच यायला हवेत. 3 उलट झाल्यानंतर शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी आपण आणखीन एकदा विणून घेऊया. या सोप्या आहेत म्हणून मी दाखवत नाहीये. हे पहा, दोन ओळी विणून झालेल्या आहेत. म्हणजेच हा जो आता आपण ए भाग विणत आहोत त्यामध्ये पहिली आणि तिसरी ओळ एकसारखीच आहे आणि दुसरी आणि चौथी ओळ एकसारखीच विणायची आहे. आता पाचवी ओळ पुन्हा सुलट बाजूला, याच ओळीला व्हेरिएशन असणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2 टाके सुलट, त्यानंतर 2 टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे आणि या 2 टाक्यांचा एक पाठीमागून सुलट विणायचा याप्रमाणे. हे झाल्यानंतर इथे एक टाका कमी झाला म्हणून आटी घ्यायची, पण ती याप्रमाणे आटी घ्यायची. त्यानंतर 3 टाके सुलट, पुन्हा आटी याप्रमाणे घ्यायची. त्यानंतर 2चा 1 पुढून करायचा, त्यानंतर 1 सुलट, पुन्हा 2चा 1 पाठीमागून करायचा. तर त्यासाठी याप्रमाणे पहिल्यांदा 2 टाके उचलून घ्यायचे आणि या 2 टाक्यांचा एक पाठीमागून सुलट याप्रमाणे करायचा. पुन्हा आटी घ्यायची, त्यानंतर 3 सुलट, पुन्हा आटी घ्यायची, शेवटी 2चा 1 पुढून करायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटी हे 2 टाके राहतात तर ते सुलट विणायचे. हे शेवटच्या स्टार नंतरचे टाके आहेत. शेवटी रिपिटेशन संपल्यानंतर हे 2 टाके सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पाचवी ओळ पूर्ण झाली. जेवढे टाके सुईवर घातलेले असतात तेवढेच टाके पाचव्या ओळी अखेर सुद्धा राहतात. सहावी ओळ ही शेवटची ओळ आहे. उलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. सगळी पूर्ण ओळ उलट विणायची आहे. हा जो आटी घेतलेला जो टाका आहे तो मात्र याप्रमाणे विणायचा. एवढाच फरक आहे. बाकी सगळे टाके हे उलट विणायचे, आटी मात्र पाठीमागून याप्रमाणे विणायची. शेवटचा टाका एजिंगचा आहे. सहावी ओळ पूर्ण झाली. हा ए भाग पूर्ण झाला. हा ए भाग झाल्यानंतर आता बी भाग विणायचा आहे. बी भाग सुद्धा 6 ओळींचा आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर सुरुवात ही 4 उलटणे होईल. 1 2 3 4 उलट. इथे ओळीच्या सुरुवातीचा स्टार येईल. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 3 टाके सुलट, 5 उलट, 3 4 आणि 5, 3 सुलट. याचप्रमाणे विणत जायचं आहे. याच क्रमाने 3 टाके सुलट, 5 उलट. इथे रिपिटेशन संपतं. शेवटी 4 टाके राहिलेले आहेत. हे ओळीच्या शेवटी जो स्टार असतो त्यानंतरचे टाके आहेत. रिपिटेशन पूर्ण झाल्यानंतर हे 4 टाके आहेत ते उलट विणायचे.
शेवटचा टाका एजिंगचा आहे. बी भागातली पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर 4 टाके सुलट विणायचे. आता रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 3 टाके उलट, 3 उलट, त्यानंतर 5 सुलट. एजिंगच्या टाक्याच्या आधी शेवटचे 4 टाके उरेपर्यंत याच क्रमाने विणायचं. 3 उलट, 5 सुलट. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटी हे 4 टाके उरतात, हे मात्र 4 सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तर या बी भागातल्या ज्या 2 ओळी आहेत त्या पुन्हा एकदा आपण विणून घेऊया. 2 ओळी बी भागाच्या विणून झालेल्या आहेत. बी भागामध्ये सुद्धा पहिली आणि तिसरी ओळ एकसारखीच विणायची आहे आणि दुसरी आणि चौथी ओळ एकसारखीच विणायची आहे. आता पाचवी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 3 टाके सुलट, त्यानंतर याप्रमाणे आठी घ्यायची. 2चा 1 पुढून सुलट विणायचा, त्यानंतर 1 सुलट, त्यानंतर 2 टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे. या 2चा 1 पाठीमागून सुलट करायचा, पुन्हा याप्रमाणे आठी घ्यायची, त्यानंतर 3 सुलट, पुन्हा आटी घ्यायची, पुन्हा पुढून 2चा 1 विणायचा, त्यानंतर 1 सुलट, पुन्हा 2 टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे, या 2चा 1 पाठीमागून करायचा, पुन्हा आटी घ्यायची. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटी हे 3 टाके उरतात. हे ओळीच्या शेवटी जो स्टार असतो त्यानंतरचे आहेत. तर रिपिटेशन संपल्यानंतर हे 3 टाके सुलट विणायचे, त्यानंतर शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही पाचवी ओळ पूर्ण झाली. सहावी आणि शेवटची ओळ बी भागाची, पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण सगळी उलट विणायची आहे. अटी मात्र याचप्रमाणे पाठीमागून विणायची.
पूर्ण ओळ ही उलट विणलेली आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. बी भागाची सहावी ओळ पूर्ण झाली. तर याप्रमाणे पहिल्यांदा ए भाग विणायचा, त्या 6 ओळी विणायच्या, त्यानंतर हा बी भाग विणायचा, म्हणजेच बी भागाच्या 6 ओळी विणायच्या आणि याप्रमाणे हे pattern अल्टरनेट विणत जायचं आहे. ए भाग विणला की बी भाग विणायचा की ही सुंदर डिझाईन तयार होईल. अतिशय आखीव रेखीव आणि सुंदर अशी ही डिझाईन आहे. बॉक्सचा pattern ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे दिसते. अतिशय ही वीण स्टायलिश दिसते. ही वीण तुम्ही स्टोलसाठी, स्कार्फसाठी, ब्लँकेटसाठी, त्याचप्रमाणे लेडीज वेस्टसाठी, कार्डिगनसाठी, क्राफ्टसाठी वगैरे वापरू शकता. तर आशा आहे की ही वीणसुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.